चला, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आजच्या लेक्चर सिरीजला आपण सुरुवात करतो आहे. या लेक्चर सिरीजमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करतोय. ओके, चलो तर मित्रांनो, आज आपण पुन्हा R R B railway group डीसाठी जी लेक्चर सिरीज आपली कंटिन्यू चालू आहे त्या लेक्चर सिरीजला सुरुवात करतो आहे. ओके, आज आपला पार्ट भाग क्रमांक बत्तीस असणार आहे. या पार्टमध्ये आपण बरेचसे प्रश्न तुमच्यासमोर घेऊयात. तर त्यासाठी Vijaypath Prabodhini यांना सुरुवातीला खूप खूप धन्यवाद देऊया, कारण यांच्या माध्यमातून आपल्याला ही लेक्चर सिरीज मिळते. तर R R B group D परीक्षेसाठी मोफत आपण सिरीज घेतोय. विषय आपला रोजचाच आहे, सामान्य ज्ञान जी एस म्हणजे जी के. हे जी के जे मॅ जे आहे मित्रांनो, हे तुम्हाला समाज कल्याण तसेच बऱ्याचशा एक्झामसाठी हे कामात पडणार आहे, एम I D सीची एक्झाम असो तर बरोबर आहे. तर भाग क्रमांक बत्तीस हा आपण घेतोय. आपली डेटसुद्धा वाढली आहे. R R B group डीसाठी फेब्रुवारी अठ्ठावीसपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आता या लेक्चरमध्ये आपण रेल्वे भरतीच्या group D, N T P C तसेच सर्व परीक्षेतील पी वाय क्यूच्या प्रश्नांचा अभ्यास <coughs> आज करणार आहोत. ठीक आहे, आपले मार्गदर्शक आहे sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे एस टी आय आहे, आणि मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर ही लेक्चर सिरीज सादर करतोय. परंतु आपलं लेक्चर स्टार्ट झालं झालं आपल्या लेक्चरचा एक रूल आहे, तो म्हणजे की आपल्या या लाईव्हमध्ये आल्या आल्या सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं असते. दुसरी गोष्ट की ज्या विद्यार्थ्यांनी किंवा विद्यार्थ्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या खाली काळ्या कलरचा सबस्क्राईबचं बटन दिलं आहे, ते दाबून प्रत्येकाने व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचं आहे. ते यासाठी की तुम्ही जर प्रश्नाचं उत्तर देत असाल तुम्हाला कमेंटमध्ये त्या प्रश्नाचं उत्तर दिलं गेलं पाहिजे. आणि जे विद्यार्थी प्रेझेंट आहेत त्या विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये प्रेझेंटीचा पी टाकून द्या. ओके, चला तर पहिल्या प्रश्नाला सुरुवात करतोय. संकेत दौंडे हे आलेले आहेत. ओके, भौगोलिक क्षेत्रफळाच्या दृष्टीने खालीलपैकी सर्वात मोठे राखीव जैव जैव क्षेत्र कोणते? ओके, भौगोलिक जे क्षेत्रफळ आहे त्यापैकी जैव क्षेत्र, ओके, म्हणजे बायो एरिया कुठला मोठा आहे? Bio area, reserve bio area किंवा फॉरेस्ट एरिया हा कुठला मोठा आहे? तर सुंदरबन, कच्छ, नंदादेवी, मन्नारच्या आखात कुठलं असं एरिया आहे की तो सर्वात मोठा आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने, भौगोलिक क्षेत्रफळाच्या दृष्टीने? याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. <coughs> संकेत आलेले आहेत. ओके, त्यांनी उत्तर सुद्धा दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे पश्चिम बंगाल सुंदरबन हे सर्वात मोठं आहे, जे की सध्या चुकीचं उत्तर आहे. हो, हे स्पेसिफिक आहे, याला मानलं जातं, परंतु सर्वात मोठं जर तुम्हाला विचारलं आहे राखीव रिझर्व्ह बायोक्षेत्र तर ते आहे कच्छ, जे की गुजरातमध्ये आहे. कुठे आहे? गुजरातमध्ये, राईट. चला ओके, चला ओके, प्रश्न क्रमांक दोन घेऊयात. घटनेच्या अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस सी नुसार, ओके, अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस सी नुसार पंचायत स्थापन करण्याचा निर्णय कोण घेतो? आता पंचायत म्हणजे काय? तर पंचायतमध्ये बऱ्याचशा गोष्टी असतात. ओके, पंचायतमध्ये तुम्ही ग्रामपंचायत म्हणू शकता. ओके, ग्रामपंचायत यालाच आपण पंचायत असे म्हणतो. त्यानंतर पंचायत समिती असते.
पंचायत समिती. ओके, त्यानंतर तुमची झेडपी म्हणजे जिल्हा परिषद असते. ह्या ज्या आहेत ह्या महाराष्ट्रामध्ये जी बेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली होती त्या घटना दुरुस्तीच्या द्वारे ह्या तीनही स्तर आहेत. ओके, तर ही डिसाईड करण्याचा किंवा हे स्थापन करण्याचा निर्णय कोण घेतो? जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर बरोबर आलं तर तुम्हाला समजेल की तुमचा अभ्यास हा खूप चांगला आहे. ओके, तुमचा अभ्यास हा खूप चांगला आहे. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर जर तुम्ही बरोबर दिलं तुम्हाला समजेल की राज्य विधानसभा का करते का, बघूयात. लोकसभा करते का तेही बघूयात. राज्य विधानमंडळ करते का तेही बघूयात, किंवा राज्यसभा करते का तेही बघूयात. बघा, हे जे आहे याला आपण काय म्हणतो, स्थानिक स्वराज्य संस्था. याला काय म्हणतो आपण, स्वराज्य संस्था. स्वराज्य संस्था म्हणत असतो, परंतु कुठली, स्थानिकवाली, राईट. स्थानिकवाली आपण याला स्वराज्य संस्था म्हणत असतो. आता स्थानिक स्वराज्य संस्था मला सांगा, हा भारत सरकारचा विषय आहे का? नाहीये. त्याच्यामुळे तुमचं दोन नंबरचं जे आन्सर आहे हे इलिमिनेट होईल, हे येणारच नाही. आणि चार नंबर सुद्धा इलिमिनेट होईल, हे सुद्धा येणार नाही. म्हणजे तुमच्याकडे राहिले दोन ऑप्शन. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे राज्य विधानसभा आणि ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे राज्याचे विधानमंडळ. आता इथं मी राज्य विधानसभा सुद्धा कट करतो, मग राहिलेलं काय आहे तर राज्याचं विधिमंडळ हे उत्तर आहे. तर तुम्ही म्हणाल की सर हे कसं काय, तर राज्य विधिमंडळामध्ये दोन गोष्टी येतात. एक म्हणजे विधानसभा येते, एक म्हणजे विधानसभा येते ज्याला आपण कनिष्ठ सभागृह म्हणतो राज्याचं. त्यानंतर दुसऱ्या नंबरला येते तुमची विधान परिषद. त्यानंतर तुमची येते विधान परिषद ज्याला आपण वरिष्ठ सभागृह म्हणतो किंवा विधिमंडळ म्हणतो. ते दोन्हीचं मिळून असते राज्याचं विधिमंडळ, हे त्याचं उत्तर येते. कारण दोनही जो प्रस्ताव विधान परिषदला आहे तोच प्रस्ताव विधानसभेला सुद्धा द्यावा लागतो. त्यामुळे याचं उत्तर तुमचं काय येईल, राज्याचे विधानमंडळ हे उत्तर येणार आहे, राईट. चला प्रश्न क्रमांक तीन. हा प्रश्न सोडवण्याआधी सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे ज्यांनी केलं नसेल त्यांनी, ओके. आणि व्हिडिओच्या खाली काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन हे सुद्धा दाबून त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी, ठीक आहे. चला प्रश्न क्रमांक तीन बघतोय. खेळताना रवीच्या गुडघ्याला दुपाग दुखापत झाल्याने रक्तस्राव झाला. ओके, रवी खेळत होता. काही वेळाने त्याच्या लक्षात आले की रक्तस्राव थांबला आहे आणि जखमेवर गडद लाल रंगाची गुठळी तयार झाली आहे. कोणत्या प्रकारच्या पेशी रक्त साकळण्यास मदत करतात, म्हणजे साकळण्यास म्हणजे गोठण्यास. ओके, आता बघा हा प्रश्न आहे, या प्रश्नाला आपण काय म्हणतो, अप्लिकेशन बेस्ड प्रश्न म्हणतो. या प्रश्नाला आपण काय म्हणत असतो मित्रांनो, अप्लिकेशन बेस्ड प्रश्न म्हणत असतो. तर हे प्रश्न तुमचे I B P S, त्यानंतर टी सी एस आणि त्यानंतर तुमचं S S C, okay S S C आणि आर आर बी या सर्व एक्झाममध्ये अशा प्रकारचे अप्लिकेशन बेस्ड प्रश्न विचारतात. आता रवीचं उदाहरण दिलंय, परंतु प्रश्न काय विचारता विचारायचा होता त्यांना, कोणत्या प्रकारच्या पेशी रक्त साकळण्यास म्हणजे गोठण्यास मदत करतात, हा प्रश्न होता. परंतु हे काय दिलं चार ओळी, ह्या तुमचा वेळ टाइमपास होण्यासाठी दिलाय, तुमचा टाइम गेला पाहिजे वाचण्यामध्ये, त्यासाठी एवढं दिलं. त्यामुळे अशा प्रश्नामध्ये अडकू नका, डायरेक्ट शेवटच्या ओळीवरती या, कोणत्या प्रकारच्या रक्तपेशी साकळण्यास मदत करतात, संपला विषय.
तर अशा पद्धतीने हे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. तर बघा इथं ऑप्शन दिलेत, लाल रक्तकणिका, त्यानंतर रक्तबिंबिका, त्यानंतर इओसिनोफिल्स, त्यानंतर लसिका पेशी. तर यापैकी तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. तर यापैकी उत्तर आहे रक्तबिंबिका हे त्यासाठी मदत करत असते. ओके, चला प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणता नियम किंवा सिद्धांत एकाच क्षणी बल, बल म्हणजे फोर्स आणि चुंबकीय क्षेत्र म्हणजे मॅग्नेटिक फील्ड आणि धारा यांच्या दिशेने अचूकपणे वर्णन करतात. इथं दोन तीन गोष्टी दिल्यात. पहिलं दिलं बल म्हणजे त्याला आपण फोर्स म्हणतो, राईट. त्यानंतर दुसरी गोष्ट दिली चुंबकीय क्षेत्र म्हणजे magnetic field, okay, magnetic field, okay. त्यानंतर दिलंय धारा, धारा म्हणजे वाहक विद्युत धारा. ह्या तीन गोष्टी कशाचं अचूकपणे वर्णन करतात तर बघूयात आपण. फ्लेमिंग फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम, यस, फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम आहे. त्यानंतर उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम हा सुद्धा आहे. त्यानंतर ॲपियर सर्किटचा लॉ हा सुद्धा आहे आणि पाम नियम, पाम रूल हा सुद्धा आहे. तर यापैकी योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर काय येईल? फ्लेमिंगचा तर रूल आहे, परंतु फ्लेमिंगचा लेफ्ट हँड रूल, डाव्या हाताचा रूल हे याचं उत्तर आहे. ओके, हे याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाच, दिलेल्या रचनेची दिलेल्या रचनेची खालील योग्य नाम पद्धती कोणती? आता तुम्हाला इथं काय दिलंय रे? इथं दिलंय तुम्हाला C H, C H three, C H, C H two O H हे तुम्हाला इथं दिलेलं आहे. तर याचं योग्य नामकरण तुम्हाला इथे जर करायचं असेल किंवा हा फॉर्म्युला कुठल्या धातूचा आहे, कुठल्या किंवा कुठल्या प्रोडक्टचा आहे, तर ते तुम्हाला ओळखायचं असेल तर तुम्हाला ऑप्शनमधून योग्य उत्तर द्यावं लागेल. तर हे आहे इथेनॉल एक one ol, ethanol one ol याचं आहे. ठीक आहे, याचं आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक सहा, उदासीन द्रावणाचा पीएच किती असतो? उदासीन द्रावणाचा पीएच किती असतो? या प्रश्नाला आपण स्टॅटिक प्रश्न म्हणूयात. हा प्रश्न स्टॅटिक प्रश्नामधून तुम्हाला येऊ शकतो, याला आपण स्टॅटिक प्रश्न असे म्हणतो. तर उदासीन द्रावणाचा पीएच हा प्रत्येक ॲग्रिकल्चरिस्टला माहिती असायला पाहिजे, प्रत्येक सायन्सवाल्या विद्यार्थ्याला माहिती असायला पाहिजे. तर किती असतो? चौदा असतो, सात असतो, झिरो असतो का आठ असतो? सिंपल आहे. उदासीन म्हणजे तुम्हाला काय म्हटलंय? न्यूट्रल. तुम्हाला न्यूट्रल द्रावणाचा पीएच विचारलाय. आता पीएच स्केल तुम्हाला माहिती आहे, इथं तुमचा झिरो असतो, इथं तुमचा सात असतो, इथं तुमचा चौदा असतो. हा जो आहे हा तुमचा सेंट्रल पॉइंट जिथं तुम्ही द्रावण न्यूट्रल आहे असं म्हणतात. तर न्यूट्रल द्रावण म्हणजे ज्याचा न्यूट्रल म्हणजे उदासीन द्रावण, तर किती येतो? सात. हा त्याचा पीएच असायला पाहिजे. किती असायला पाहिजे? सात हा पीएच असायला पाहिजे. प्रश्न क्रमांक सात बघण्याआधी एका मिनिटात पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, रेल्वे भरतीसाठी किंवा रेल्वे भरती बोर्डसाठी आपण R R B group D हे स्पेशल एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा संच तयार केला आहे.
मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी माध्यमातून असणारं एकमेव असं दर्जेदार पुस्तक आहे. एकशे वीस प्रश्नपत्रिका तर आहेच, गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित तुम्हाला हे पुस्तक दिलंय. या पुस्तकाची किंमत जरी पाचशे रुपये असली तरी तुम्ही मार्केटमधून हे पुस्तक घेतलं तर तुम्हाला इथं पस्तीस टक्के सूट भेटू शकते. पुस्तक काढलंय विजयपथ पब्लिकेशन यांनी, लेखक आहेत विकास सिंदळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर. हे पुस्तक जर तुम्हाला ऑनलाईन मागवायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या व्हॉट्सअपवर तुम्हाला मेसेज करायचे, पुस्तक तुमच्या घरपोच पोहोचून जाईल. प्रश्न क्रमांक सात आहे मित्रांनो, वाहकामधून वाहणाऱ्या धारेची दिशा आणि चुंबकीय क्षेत्र, अगेन मॅग्नेटिक फील्डची दिशा यांच्यातील कोन शून्य असल्यास वाहकावर करणारे बल किती? ओके, बघा वाहक समजा ही वाहकाची दिशा आहे, ओके, आणि ही चुं ही मॅग्नेटिक फील्डची दिशा आहे, ही मॅग्नेटिक फील्डची दिशा आहे. हा जो कोन आहे हा कोन जर झिरो असेल, हा कोन जर झिरो डिग्री सेल्सिअस असेल म्हणजे सरळ असेल तर वाहकावर कार्य करणारं बल हे किती असते? तर एफ असते फॅरन, शून्य असते का टू एफ असते का F divided by two. F म्हणजे फोकल लेंथ, ओके, एफ म्हणजे फोकल लेंथ किती असते? तर हे असते शून्य. किती असते? शून्य. तो अँगलच जर शून्य असेल तर त्याचा फोर्स सुद्धा तिथं शून्य असणार आहे. कोणती रक्तपेशी रक्ताची गुठळी होण्यात आणि रक्तस्राव करण्यात मदत करते? रक्ताची गुठळी म्हणजे रक्त गोठणे, रक्त गोठणे याला म्हणतात रक्ताची गुठळी किंवा रक्तस्राव थांबण्यास मदत करते. तर श्वेत रक्तपेशी, लाल रक्तपेशी, रक्तबिंबिका आणि लाल रक्तपेशी दोन्ही की रक्तबिंबिका? हा प्रश्न आपण I think आताच बघितला होता. तर याचं उत्तर आहे रक्तबिंदिका, रक्तबिंदिका. मित्रांनो, तुम्हाला जर आमचे प्रश्न आवडत असतील तर आमचा उत्साह वाढवणं हे तुमचं काम आहे. जास्तीत जास्त मुलांनी व्हिडिओला लाईक करून आमचा उत्साह वाढवावा, ओके. आणि ज्या विद्यार्थ्यांनी चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नाही त्यांनी व्हिडिओच्या खालील काळ्या किंवा लाल कलरच्या रंगाचा सबस्क्राईबचं बटन दाबून प्रत्येकाने सबस्क्राईब करणे, जेणेकरून आमचा उत्साह हा खूप जास्त प्रमाणात वाढणार आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक नऊ, सरासरी चल खर्च म्हणजे ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट आणि सरासरी निश्चित खर्च म्हणजे ॲव्हरेज फिक्स्ड कॉस्ट ची बेरीज म्हणून ओळखली जाते. एकूण खर्च, वास्तविक खर्च, सरासरी खर्च, सीमांत खर्च, कुठला खर्च आपण त्याला म्हणू शकतो? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे आणि अगदी सोपं आणि मजेदार उत्तर द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे सरासरी खर्च आपण त्याला म्हणतो, कारण इथं सुद्धा ॲव्हरेज आहे, इथं सुद्धा ॲव्हरेज आहे, त्याला आपण ॲव्हरेज खर्च असं म्हणतो, त्याला आपण सरासरी खर्च असे म्हणत असतो. प्रश्न क्रमांक दहा, खालील दिलेल्या अभिक्रियेमध्ये कोणते मूलद्रव्य आयन म्हणून कार्य करते? आयन, आयन म्हणून कुठलं मॉलिक्यूल किंवा मूलद्रव्य हे काम करते? P B C U C L two, P B C L two का सी you <coughs> copper?
या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे फक्त C L two. C L two हे जे आहे हे फक्त तुमचं काय करते, ॲज अ मूलद्रव्य आयन म्हणून कार्य करत असते. प्रश्न क्रमांक अकरा, भारतातील नद्याबद्दल खालीलपैकी कोणते विधान चुकीचं आहे? भारतातील नद्या आहेत त्याबद्दल त्यापैकी खालीलपैकी कुठलं विधान चुकीचं आहे असं विचारलं. चुकीचं आहे म्हणजे तीन बरोबर असतील, चुकीचं आहे म्हणजे तीन बरोबर असतील. तर अशा वेळेस काय करायचं मित्रांनो, अशा वेळेस खालून म्हणजे चौथ्या ऑप्शनपासून उत्तरं तपासायला सुरुवात करायची. बघा, कावेरी कर्नाटकामधील कोडागू जिल्ह्यातील ब्रह्मगिरी टेकड्यांमध्ये उभ उगम पावते. यस, बरोबर आहे. त्यामुळे हे असं उत्तर येणार नाही, कारण तुम्हाला चुकीचं विचारलं आहे, त्यामुळे ही इलिमिनेट झालं. महानदी नदी ही छत्तीसगडमधील रायपूर जिल्ह्यातील सिंहाजवळ उगम पावते, हे सुद्धा बरोबर आहे, त्यामुळे हे सुद्धा उत्तर येणार नाही, कारण तुम्हाला चुकीचं विचारलेलं आहे. त्यानंतर कृष्णा नदी सह्याद्रीमध्ये महाबळेश्वर या स्थानाजवळ उगम पावते, तर हे सुद्धा बरोबर आहे, तुम्हाला चुकीचं विचारलं आहे, त्यामुळे हे इलिमिनेट होईल. गोदावरी नदी मध्य प्रदेशमधील जबलपूर जिल्ह्यात उगम पावते, हे चुकीतलं आहे. हे तुमची गोदावरी नदी कुठे उगम पावते, हे नाशिक जिल्ह्यात उगम पावते. कुठे? नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर येथे. त्यामुळे हे तुमचं उत्तर चुकलेलं आहे आणि तुम्हाला चुकीचंच विचारलंय म्हणून हे तुमचं उत्तर बरोबर येईल. ओके, चला प्रश्न क्रमांक बारा, <coughs> ॲनी बेझंट यांनी बनारस येथे सेंट्रल हिंदू कॉलेजची स्थापना केली, त्यानंतर त्यांनी ते रिकामी जागा यांच्याकडे सोपवले. ॲनी बेझंट ह्या त्यांच्या काळामध्ये, काँग्रेसच्या काळामध्ये चांगल्या ह्या होत्या, नेत्या होत्या म्हणा किंवा सामाजिक कार्यकर्त्या होत्या म्हणा. तर त्यांनी ते कॉलेज कोणाकडे सोपवलं होतं हे तुम्हाला विचारलंय. तर त्यांनी ते कॉलेज मदन मोहन मालवीय यांच्याकडे सोपवलेलं होतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेरा, समांतर परिपथासाठी खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? समांतर परिपथाचा निव्वळ रोध हा वैयक्तिक रोधाच्या बेरजेपेक्षा नेहमीच अधिक असतो. समांतर परिपथाची निव्वळ धारा नेहमीच वैयक्तिक धारेपेक्षा कमी असते, इथं अधिक असते. समांतर परिपथाच्या वैयक्तिक रोधांवरील विभवांतर नेहमीच असमान असते. समांतर परिपथाचा निव्वळ शोध हा वैयक्तिक रोधांच्या बेरजेपेक्षा नेहमीच कमी असतो. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथं द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, जो की नेहमीच कमी असतो. ठीक आहे. <coughs> प्रश्न क्रमांक चौदा, व्यंकटेश्वर व्यंकटेश्वर ज्यास व्यंकटचलपती, श्रीनिवास आणि बालाजी या नावानेही ओळखले जाते, ते हिंदू देव रिकामी जागाचे एक रूप आहे. व्यंकटेश्वर जे आपण म्हणतो बालाजीचं मंदिर, हे कुणाचा अवतार आहे तुम्हाला विचारलं किंवा कुठल्या हिंदू देवाचा आहे, तर विष्णू, हनुमान, शिव का ब्रह्म?
तर हे तुम्हाला माहीत असेल, हे विष्णू यांचा अवतार आहे, ज्याला आपण विष्णू असे मानतो. प्रश्न क्रमांक पंधरा, जो की आजच्या सिरीजचा सर्वात शेवटचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर देण्याचं तुम्हाला भाग्य लाभते, कारण तुम्ही आतापर्यंत हे लेक्चर सिरीज बघतायत म्हणजे तुम्ही सिलेक्ट होण्याच्या मार्गावरती आहेत. भारतातील पंचवार्षिक योजनांच्या संदर्भात एकोणीसशे सहासष्ट एकोणीसशे सहासष्ट आणि एकोणीसशे एकोणसत्तर हा का कालखंड <coughs> होता. ही कितवी योजना होती तुम्हाला असं विचारलेलं आहे. तीन वार्षिक योजनेचा योजनेचा योजना नसणारा, चौथ्या योजनेचा, तिसऱ्या योजनेचा. तर हा कार्यकाळ होता तुमचा तीन वार्षिक योजनेचा. तीन वार्षिक योजनेचा म्हणजे तीन इयरची जी योजना होती त्याचा हा कार्यकाळ होता. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज Vijaypath Prabodhini यांनी आपल्याला ही लेक्चर सिरीज पुरवली, त्यासाठी Vijaypath Prabodhini यांची खूप खूप धन्यवाद. आज आपण R R B group D साठी बत्तीसव्या नंबरचं लेक्चर घेतलं. या लेक्चरमध्ये लाईव्ह आपण क्वेश्चन घेतलेत पंधरा. ठीक आहे. तुम्हाला जर R R B group D साठी जर पुस्तक घ्यायचं असेल प्रश्नसंचाचं, तर sachin kurund सर यांचं यांचं पुस्तक आहे. ते पुस्तक तुम्हाला घ्यायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला मेसेज करायचं आहे, पुस्तक तुमच्या घरपोच पोहोचून जाईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आमचा उत्साह वाढवण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर Vijaypath Prabodhini या चॅनलला व्हिडिओ खालील काळ्या किंवा लाल कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. साईडला जी बेल बेल आयकॉन आहे याच्यावर क्लिक करून सुद्धा ऑलवर क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया आज रात्री आठ वाजता. गुड नाईट, शुभरात्री.